राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आज राज्यभरात भाजपकडून आंदोलनं करण्यात आली आहेत. नाशिकमध्ये देखील शालिमार येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी आक्रमक झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहेब आंबेडकरांचा असलेला एक फोटो होता जो त्याच्या हातामध्ये होता. या माणसाने आपले खायचे असलेले दात जे आहेत प्रत्यक्षामधले ते दाखवले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी फाडून फेकण्याचा प्रयत्न केला. एक अत्यंत निषेधार्ह अशी घटना या ठिकाणी जैतूनबी आव्हाडच्या हातामधून घडलेली आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहोत.
एकच असणार आहे की कायम जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रामध्ये जाती तेढ, धार्मिक तेढ निर्माण करत आले आहे आणि कायमच या जातीय तेढ किंवा धार्मिक तेढमुळे ते नेहमी चर्चेत राहिले आहे. फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जर हा माणूस पूर्ण महाराष्ट्रातलं, देशातलं जर वातावरण गढूळ करत असेल तर माझं एकच मागणं आहे की याला त्वरित अटक करावी और देशद्रोहाचा गुन्हा, देशद्रोहाचा खटला यांच्यावर चालवला येणार. आमची पुढची रणनीती अशी असणार आहे की आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला सूचना दिली आहे की दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे आंबेडकर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, तिथे बुद्धविहार असेल, अशा ठिकाणी आम्ही आंदोलन, धरणे आंदोलन करण्यात.